राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीला सुरुवात झालेली आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी महत्त्वाची बैठक होते. अनेक विषयांवर निर्णय होण्याची शक्यता आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीला सुरुवात झालेली आहे. या बैठकीमध्ये अनेक विषय हे चर्चिले जाणार आहेत. विधानसभा निवडणुकीपूर्वीची ही महत्त्वाची बैठक मानली जाते. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे हे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. शुभम, राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीला सुरुवात होऊन साधारण किती वेळ झालाय आणि कोणकोणते मुद्दे या बैठकीदरम्यान चर्चिले जाण्याची शक्यता आहे?
अगदी बरोबर जान्हवी, बघू शकतो आपण राज्य मंत्रिमंडळाची बैठक जी आहे तातडीने काल संध्याकाळी बोलवण्यात आली होती. या राज्यमंत्री बैठकीसाठी कुठला अजेंडा जरी नसला तरी आता बैठक बसली आहे, त्यामुळे अनेक असे निर्णय होऊ शकतात, कारण की अगदी काही दिवसातच आचारसंहिता लागू होणार आहे आणि त्याआधी मंत्रिमंडळ बैठकीमध्ये खूप बऱ्याच मोठ्या प्रमाणात धडाका लागू होणार आहे. आणि आताच आपण बघू शकतो की कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अनुदान देखील वितरण जे आहे केलेलं आहे. सुमारे चोवीसशे कोटींचं वाटप जे आहे हे पहिल्या टप्प्यात आता झालेलं आहे.
जी
जान्हवी.
जी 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 शुभम, असेच जोडलेले राहा, आणखी एका बातमीसाठी माहिती अपेक्षित आहे.